शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आणि आजचं लोडिंग चाललं आहे श्री सतोष जाधव सर, शिक्रापूर पाबळ. आता 3 किलोच्या बॅगमधली 4 फूट उंचीची रोपं आहेत. रोप 2.5 वर्षाचं आहे. PKM Thai चिंच. ही चिंच म्हणजे लावल्यापासून आपल्याला 2च वर्षात उत्पादन चालू होतं आहे. संकरित चिंच असल्यामुळं काकण मोठे येते. त्याचबरोबर प्रत्येक वर्षी फळधारणा चालू होत्या. कलमी रोप आहे. शेतकरी बंधूंना पोच 225 रुपयाला रोप बसते. अशा प्रकारची ही रोपं. साबळे मॅडम, ते रोप खाली घ्या, खाली खाली लावा, उंच जाते वर, उंच जाते गाडीचा. 2.5 वर्षाची ही रोपं आहेत. शेतकरी बंधूंना महाराष्ट्रात 200 रुपयानं पोच होतात. आता ह्या रोपाचं वैशिष्ट्य म्हणजे कलमी रोप असल्यामुळं प्रत्येक वर्षी फळधारणा चालू होत्या आणि आपल्याला लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं आहे. PKM Thai चिंचबरोबर आपल्याकडे 263 प्रतिष्ठान हे सर्व रोपं मिळत असतात. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे. ही रोपं जी आहेत चिंचेची 3 किलोच्या बॅगमधली रोपं आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे 3 वर्षाची 350 रुपयाला इथं रोप जागेवर बसते. 4 वर्षाचं रोप घेतलं तर 850ला बसते आणि 5 वर्षाचं रोप जे आहे ते अशा प्रकारचं 1400 रुपयाला बसते. उंची 10 ते 12 फूट इत्या बघू शकतो आपण. आणि याला चिंच आलेले आहेत. तयार झाड 60 किलोच्या बॅगमधलं याचं खोड पण बघू शकतो. 1400 रुपयानं आपल्याला महाराष्ट्रात पोच होते, घरपोच. खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल हे मिळत असतं. अशा प्रकारचं हे PKM चिंच 5 वर्षाची रोपं आहेत. आता आपण जे लोडिंग करावलं हे श्री सतोष जाधव सर, शिक्रापूर पाबळ, आपले जुने कस्टमर आहेत. ह्यांनी पहिली आपल्याकडून जांभळ लावल्या कोकण भाटवली, परत त्यांचीच ऑर्डर असत्या. अशी ही रोपं सर्व शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर घरपोच सल्ला व मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. 5 वर्षाची चिंच ही 1400 रुपयाने पोच, 60 किलोची बॅग. रोपाची उंची बघू शकतो आपण अशा प्रकारची. आणि आता सतोष जाधव सरांनी जी घेतलेली आहे शिक्रापूर पाबळसाठी, ही 2 वर्षाची रोपं आहे. 2-2.5 वर्षाची रोपं अशी प्रकारची येतात. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्याकडे PKM जात ही ॲडव्हान्समध्ये आहे. कोईमतूर विद्यापीठाने तयार केलेली जात. स्वतःचे मदर प्लांट आहेत. शासनमान्य नर्सरी आहे. अनुदानाला बिल मिळतं. 3 वर्षाची 350, 4 वर्षाची 850 आणि 5 वर्षाची 1400 रुपये असे दर असतात. बघू शकतो आपण. बुकिंगनंतर रोपं घरपोच, सल्ला व मार्गदर्शन, सर्व नियोजन. आपल्याकडे इतर फळझाडे म्हणलं तर आंबा, लिंबू, फणस, काजू, संत्री, मोसंबी, आवळा, चिंच असे सर्व रोपं मिळत असतात आणि सर्व ठिकाणी बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेला अनुदान घेऊ शकतो. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.